कुमठा नाका येथे कोयत्याचा धाक दाखवून केबल ऑपरेटरला लुबाडणाऱ्या पाच आरोपींना अटक. सदर बाजार गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. दिनांक 14 मार्च 2025 रोजी पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमारास कुमठा नाका येथील नाईस बेकरी समोर फिर्यादी केबल ऑपरेटर आनंद नरसप्पा कत्तुल, वय वर्ष 53, राहणार नक्तानगर, सोलापूर व साक्षीदार रिक्षा त्याचा क्रमांक MH 13 CT 2695 जात असताना अनोळखी 5 ते 6 इस्मानी रिक्षा अडवून फिर्यादीसह रिक्षाचालक इस्माईल नवेलाल नदाफ व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली. त्यापैकी एका इस्माने फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून हल्ला तर खलास करेन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम रुपये 1,20,000 जबरदस्तीने काढून घेतले म्हणून फिर्याद दाखल आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PI Nitin Shinde यांनी त्यांच्या पथकाने अनोळखी आरोपींचा शोध घेत त्यातील पाच आरोपींना काही तासात अटक केली आहे. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी शनिवारी सायंकाळी 5 वाजता पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 13 मार्च रोजी पहाटे 2:45 वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर, ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
किती रक्कम आहे आणि
अद्यापर्यंत सुमारे 65,000ची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या झोनचे DCP माननीय कबाडे सर आणि ACP माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या DB पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर, हे
आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून दोन आरोपी आहेत.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली का?
ना, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर पुण्या प्रमाणात सोलापूरसाठी वापरला कोयता?
कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे. यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे, पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
पैसे कशासाठी चोरले होते?
मिळाले पीसी किती दिवस मिळाले?
2 दिवस.
त्यांची 2 दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
पैसे काय तपास?
दरोडा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.